मागच्या एक आठवड्यापासून पैठण शहरामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि या अतिवृष्टीमुळे जे पावसाचं पाणी आहे ते पैठण शहरातील जे सखल भागातील जे गल्ले आहेत त्यांच्यामध्ये घुसत आहेत आणि विशेष करून हे जे जे पाणी घुसत आहे यामागचं कारण आहे पैठण शहरातील छोट्या मोठे छोट्या नाल्या आणि मोठे नाले. याबाबत आम्ही जेव्हा चौकशी केली तेव्हा पैठण शहरातील तीन नाल्याचे कामं झालेले आहेत. ते म्हणजे जी कन्या हायस्कूल आहे, कन्या शाळा आहे, त्या परिसरातील तीन नाल्यांचे कामं झालेले आहे आणि ही कामे जवळपास एक कोटी दहा लाखाची झालेली आहे. मागच्या वर्षीच ही कामे करण्यात आलेली आहे. मात्र ही कामे करताना या कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप माजी नगराध्यक्ष तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते दत्ताभाऊ गोर्डे यांनी केलेला आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी स्वतः दत्ताभाऊ गोर्डे हे आपल्यासोबत आहेत. दत्ताभाऊ, प्रथम आपण आरोप केलेला आहे का तीन रस्त्यावर जे तीन रस्ते तयार करण्यात आलेले आहे, रस्त्याने ज्या पाईप जे ट्रेन नाले तयार करण्यात आलेले आहे त्यामध्ये खूप घोटाळे झालेले आहेत.
ड्रेन
तर हे कामे कोणती आहेत?
ते सरळ सरळ आहे, जिल्हा नियोजन मधून हे काम मंजूर करण्यात आले. तत्कालीन पालकमंत्री भुमरे साहेबांच्या काळात ते पालकमंत्री असल्यामुळे त्यांनी हे काम मंजूर केले. परंतु या कामामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. विविध कार्यकारी सोसायटी ते भाजी मार्केट,
म्हणजे सरळ सरळ तो जिजाऊ जिजाऊ चौक
जिजाऊ चौक ते स्टे भारतीय स्टेट बँक हे अंतर चारशे पंधरा मीटर आहे.
बर बर
या अंतराला त्यांनी नऊशे पंचावन्न मीटरचं एस्टिमेट केलं एकोणचाळीस लाखाचं,
नऊशे पंचावन्न मीटर म्हणजे जवळपास एक किलोमीटर होत होता.
जवळपास एक किलोमीटर, म्हणजे दुपटीने एस्टिमेट केलं, लांबीच त्याची वाढवण्यात आली.
बर
प्रत्यक्षात काम केलं तीनशे मीटर पण काम केलं नाही.
बर
दुसरा विषय महेश पवार ते भाजी मार्केट, म्हणजे याच रोडवर महेश पवार ते भाजी मार्केट रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला त्याच एस्टिमेट, काय एक रुपये चार आण्याचा फरक नाही, एकोणचाळीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे दोन रुपये, दोन्ही एस्टिमेटची कॉस्ट सारखीच.
बर म्हणजे दुसऱ्या बाजू, रस्त्याच्या दुसऱ्या बाजू बर बर बर
महेश पवार ते भाजी मार्केट या बाजूने तर शंभर मीटर सुद्धा काम या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही.
म्हणजे नव्वद नऊ म्हणजे नऊशे मीटरचा घोटाळा सरळ सरळ
सरळ सरळ नऊशे मीटरचा घोटाळा करण्यात आला.
बर
सगळे बिल या ठिकाणी उचलण्यात आलेले. परत या ठिकाणी संभाजी सव्वाशे घर ते शिवाजी घोडके, आज या लहुजी नगर मध्ये जे पाणी घुसलं, गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी घुसलं, त्या ठिकाणी मुख्याधिकारी आणि एक माजी नगराध्यक्ष गेले होते, परंतु ते का पाणी घुसलं याचा शोध आम्ही आज दिवसभरामध्ये घेतला.
बर
तर संभाजी सव्वाशे घर ते शिवाजी घोडके हा ड्रेन मंजूर आहे.
बर
या ड्रेनची किंमत तीस लाख रुपये, या ड्रेनची लांबी सातशे पंचावन्न मीटर आहे, पाऊन किलोमीटर.
म्हणजे पाऊन किलोमीटर हम्म
आणि या ड्रेनला तब्बल चार नळ्या टाकण्यात आलेले, तुमच्या समोरच आहे,
आपण प्रत्यक्ष पाहू ना भाऊ, दाखवा ना तुम्ही कुठे आहे.
प्रत्यक्षात तुमच्या समोरच या चारही नळ्या आहे.
एकूण एकूण किती लांबीचं आहे हे पाईपलाईन आपण दाखवा.
किती लांबीची पाईपलाईन आपण बघू शकता.
हे बघा, आपण शंभर सव्वाशे घरापाशी आहात.
ही जी पाईपलाईन हो
इथून ते शिवाजी घोडकेचं घर जास्तीत जास्त शंभर मीटर असेल, परंतु एस्टिमेट किती बनवलंय?
बरं ठीक आहे,
सातशे पंचावन्न मीटरचं.
बरं
बरं ठीक आहे, बनवलंय, परंतु सातशे पंचावन्न मीटर ऐवजी शंभर मीटर नळ्या सुद्धा टाकलेल्या नाही. इथून बघू शकता चार नळ्या टाकलेल्या आहे, म्हणजे जवळपास चार नळ्या म्हणजे एक दोन तीन चार म्हणजे अठ्ठावीस फूट फक्त या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे.
बरं आपण पाहू ना शेवटचं टोक पाहू ना, नळी नळीचं शेवटचं टोक पाहू.
याचं अंदाजपत्रक सातशे पंचावन्न मीटरचं आहे आणि काम प्रत्यक्षात तीस ते चाळीस फूट करण्यात आलेलं आहे.
हो, आपल्या कॅमेरामॅन बघ.
आणि आपल्याकडे याचा आपण तोंडी बोलत नाही, याचं एस्टिमेट आपल्याकडे, याची प्रशासकीय मान्यता आपल्याकडे, याची वर्कआउट आपल्याकडे, याचं देयक देण्यात आलं, याचे बिल सुद्धा आपल्याकडे.
हो,
त्यामुळं यांनी जो तुगलकी कारभार या पिता पुत्रांनी आपल्या तालुक्यामध्ये शहरामध्ये जो केलेला आहे, या कारभारामुळे आज गोरगरीब लोकांच्या घरात या ठिकाणी पाणी जाते. त्याच्यामुळे आज आम्ही सगळे शिवसेना पदाधिकारी, मग शहर प्रमुख असतील, उपशहर प्रमुख असतील, युवा सेनेचे असतील, आप्पाभाऊ गायकवाड असतील, कल्याणजी असतील, अजय परळकर, रोहित भोपळे, आपण सगळे या ठिकाणी यासाठी उपस्थित झालो की गोरगरिबाच्या घरात पाणी का चाललं, करोडो रुपयाचा खर्च या ठिकाणी करण्यात आला, परंतु आज सुद्धा पैठण नगरीला या ठिकाणी या सगळ्या घटनेला सामोरं जावं लागलं.
म्हणजे जर हे काम जर अंदाजपत्रकानुसार झाले असते तर ह्या ज्या अतिवृष्टीमध्ये जे पाणी घुसलं हे गोरगरिबांच्या घरात ते घुसलं नसतं, बरोबर? मग याला जबाबदार कोण आहे भाऊ?
प्रश्नच येत नाही. याला जबाबदार तत्कालीन प्रशासक, प्रशासक म्हणजे आमदार पहिले सांगतो, कारण प्रशासक शिव नाही.
म्हणजे तुम्ही सरळ सरळ विलास
आपल्या आपल्या हे बघा, आपल्याकडे पद्धत आहे. लोक म्हणतात अरे ते शिवने असं केलं, मुख्याधिकाऱ्यांनी तसं केलं. अरे भा, तो प्रशासन हाकलतोय कोण?
हा
चार वर्षापासून प्रशासक हे आमदार साधे सफाई कामगाराची बदली करायची तर आमदार हस्तक्षेप करतात. मग करोडो रुपयाचं काम काय शिव करू लागला का?
म्हणजे सरळ सरळ तुम्ही हे जे भ्रष्टाचार झालेला आहे याचा आरोप तुम्ही सरळ सरळ आमदार विलास भुमरे यांच्यावर करत आहे.
त्यांच्यावरच करतोय. आणि ते म्हणते विरोधक काय आरोप करते, या बी आणि इथं दाखवा मला हे नऊशे पंचावन्न मीटर काम कुठं केलं. चॅलेंज आहे आपलं त्यांना तुमच्या माध्यमातून.
म्हणजे हे जे टोटल काम होतं हे म्हणजे तीन किलोमीटरची पाईपलाईन टाकण्याचं काम होतं.
तीन किलोमीटर ड्रेनेजचं काम होतं,
प्रत्यक्षात त्यांनी अर्धा किलोमीटरही पाईपलाईन टाकलेली नाही.
अर्धा किलोमीटर हे कामाचा दर्जा तर जाऊ द्या.
कामाचं तर जाऊ द्या.
या काम हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे मोजू शकत नाही एवढे आयटम याच्यात घेतलेले. ते दर्जा तर बघा ना तुम्ही, सिमेंट पान आहे पाईपवर लावलेलं,
हे इथं पैप उघडा.
चार इंच सिमेंट असतंय पाईपवर, हे उघडे पाईप आहे ना.
चार टाकले ते तर नीट टाका.
भाऊ पण मी काय म्हणतो भाऊ, आपण आता दररोज म्हणजे दर पंधरा दिवसाला एक भ्रष्टाचार उघड करत आहे, पण याचा विरोधक आहे त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाहीये ना, आणि जे काम करणारे त्यांचे त्यांच्या विरोधात पण काहीच कारवाई होत नाही.
हे बघ, याच्यामध्ये आम्ही पक्ष आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून संबंधित ठेकेदारावर गुन्हे दाखल करायला जाणार आहे उद्या पोलीस स्टेशन.
मग यासाठी काय
दुसरं, संबंधित इंजिनियर संबंधित मुख्याधिकारी ज्यांनी याचे एमबी रेकॉर्ड केल्या यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा अशी मागणी आम्ही करणार आहे. गुत्तेदाराची सुद्धा रिकव्हरी करण्यात यावं, कारण स्पॉटला तुम्ही रस्ता चारशे पंधरा मीटरचा आहे, मग रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुम्ही जर नाल्या घेतल्या तर नऊशे मीटर, आठशे तीस मीटर व्हायला पाहिजे.
बरोबर,
तुमची नाली भरून आली आठशे एकोणीसशे दहा मीटर,
दोन किलोमीटर जाऊ.
आता इथं तीनशे शंभर मीटर आहे, तुमची नाली भरून आली सातशे पंचावन्न मीटर. म्हणजे तुम्ही मोजमाप तर देताना ठीक आहे, निकृष्ट दर्जा तुम्ही किती करायचे करा, तुमची लुटमार तुम्ही या पैठणला जसं इंग्रजांनी भारताला लुटलं ना त्याच्यापेक्षा बेकार या पैठणला या बाप बाप बॅटन लुटलेलं आहे.
तर हे दत्ताभाऊ गोर्डे यांनी सरळ सरळ आरोप केलेला आहे का जे एक कोटी दहा लाख रुपये खर्च करून ज्या तीन ठिकाणी पाईपलाईन टाकण्यात आलेले आहे, ज्या नाल्यामध्ये पाईपलाईन टाकण्यात आलेले आहे, त्याच्यामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे आणि ते या संबंधी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करणार आहेत.
त्यामुळं.
प्रतिष्ठान वार्ता न्यूज, चंदन लक्कडहार, पैठण.